या जगात अशक्य असं काहीच नाही, काहीच नाही. ही पहिली गोष्ट लक्षात ठेवा. तुम्ही कोण आहात, कसे आहात, कुठून आलात, काही फरक पडत नाही. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळी तुम्ही तुमचं स्वतःचं घर बांधाल आणि त्या घराच्या बाहेर तुमच्या नावाची पाटी लावाल, त्या पाटीवर तुमच्या नावाच्या खाली तुम्ही काय लिहाल? शंभर एकर बागायतदार. नावाच्या खाली काय लिहाल? पन्नास तोळे सोन्याचे मालक. तुमच्या नावाच्या खाली काय लिहाल? ऐंशी गायींच्या गोठ्याचे मालक. तुम्ही तुमच्या नावाच्या खाली काय लिहाल? पंधरा कंपन्यांचे मालक. नाही, यातलं काही तुम्ही लिहित नाही. तुमच्या नावाच्या पाठीवर तुमच्या नावाच्या खाली तुम्ही काय लिहिता? तुम्ही काय शिकला आहात ते. तुमच्या नावाला किंमत तुमचं शिक्षण देतं. ज्ञान तुमची किंमत वाढवतं. जमिनीच्या बळावर तुम्ही ज्ञान नाही कमवू शकत, सोन्याच्या बळावर तुम्ही ज्ञान नाही मिळवू शकत, पण ज्ञानाच्या बळावर तुम्ही जमीन कमवू शकता, ज्ञानाच्या बळावर तुम्ही सोनं मिळवू शकता. या जगात सगळ्यात महत्वाचं जर काय असेल तर ते फक्त ज्ञान आहे. ज्ञानाची श्रीमंती ज्याच्याकडं त्याला सगळ्या श्रीमंती प्राप्त होतात. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे.